तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टील कंपनीबद्दल ज्याचं एका वर्षाआधी जे प्राईस होतं त्या स्टॉकचं ते सहा रुपये होतं आणि आत्ता करंट प्राईस ह्याचं त्रेसष्ट रुपये ह्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे एकाच वर्षामध्ये एक हजार टक्क्यांचे रिटर्न ह्या स्टॉकने आपणाला दिलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आणि त्यामुळे हा जो स्टॉक आहे तो सध्या खूप जास्त चर्चेत आलेला आहे, खूप जास्त लाईमलाईटमध्ये आलेला आहे आणि बरेचसेच रिटेल इन्व्हेस्टर्स यामध्ये काय करतायत, सध्या बाईंग करत आहेत. सो मित्रांनो, ह्या स्मॉल कॅप स्टॉकमध्ये आपण सुद्धा बाईंग केली पाहिजे का अथवा नाही केली पाहिजे ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती करू करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण म्हणावा तसा तुमचा प्रतिसाद चॅनलला मिळताना दिसत नाहीये. आपले सबस्क्रायबर जे आहेत ते खूप हळूहळू ह्या ठिकाणी ग्रो करतायत. सो मित्रांनो, प्लीज आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर ह्या ठिकाणी दाखवून द्या. आपण आपले हे चॅनल फक्त आपल्या मराठी बांधवांसाठी चालू केलेलं आहे. सो ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर सगळ्या जगाला दाखवून द्या. मला ह्या चॅनलवर मित्रांनो एक लाख सबस्क्रायबर्स हवे आहेत आणि एक असा दिवस यावा की ज्यावेळेला मी आपल्या एक लाख सबस्क्रायबर्सची लाईव्ह सेशनमध्ये ह्या ठिकाणी काय करत असेल, बोलत असेल. हे माझं मित्रांनो स्वप्न आहे आणि अर्थातच तुम्ही ते लवकरात लवकर साध्य करायला मला मदत कराल ह्याची मला पूर्ण खात्री आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव आहे Rathi Steels okay and Power Limited. So मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती कंपनी नेमकं काय करते, तर कंपनी मित्रांनो ह्या ठिकाणी जे काही आपलं स्टीलचं प्रोडक्शन आहे ते करते आणि त्याचबरोबर स्टीलचे जे काही रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. त्रेसष्ट रुपये दहा पैसे करंट प्राइस चालू आहे. लॉंग टर्ममध्ये मित्रांनो रिटर्न्स बघितला चौदाशे सत्याहत्तर टक्क्यांचे रिटर्न्स आहेत. पाच वर्षामध्ये सॉरी एका वर्षामध्ये ह्या ठिकाणी एक हजार चोवीस टक्क्यांचे रिटर्न्स आपल्याला दिसत आहेत. आणि मित्रांनो सहा महिन्यांमध्ये बघितलं तर एकोणसत्तर टक्क्यांचे सॉरी एकोणसाठ टक्क्यांचे रिटर्न्स ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. सो कंपनीचा परफॉर्मन्स खूप चांगला ह्या ठिकाणी दिसत आहे. चार्टवर मित्रांनो पाहिलं तर ह्या ठिकाणी कंटिन्युअसली तुम्हाला ह्या ठिकाणी अप्पर सर्किट लागताना ह्या ठिकाणी दिसत असेल. अर्थातच स्मॉल कॅप कंपनी आहे त्यामुळे अप्पर सर्किट लागणं एक सामान्य गोष्ट आहे ह्यामध्ये. म्हणजे बघू शकता एक रुपये पंचावन्न पैशांचा स्टॉक होता दोन हजार अठरा साली आणि आता जर तुम्ही पाहिलं ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो त्रेसष्ट पॉईंट दहा रुपये ह्या ठिकाणी करंट रेट चालू आहे. म्हणजे जर इथून जर आपण रिटर्न काढला तो मित्रांनो रिटर्न किती होतो बघा, तीन हजार नऊशे सदतीस टक्क्यांचे रिटर्न्स या ठिकाणी होत आहेत. सो आता आपण ह्यामध्ये बाईंग केली पाहिजे का त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करूया. सो मित्रांनो ह्यासाठी सर्वप्रथम आपल्याला फंडामेंटल्स अभ्यासावे लागतील. फंडामेंटल्समध्ये तुम्ही बघू शकता पाचशे सदतीस कोटींचं मार्केट कॅप म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आहे हे तर तुम्हाला कळालंच असेल. आता करंट प्राइस बघितलं तर त्रेसष्ट रुपये आणि चौदा रुपयांची बुक व्हॅल्यू आहे, साडे चौदा रुपयांची. सो ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आणि करंट प्राइसचा विचार केला तर स्टॉक जो आहे तो थोडासा ह्या ठिकाणी महाग आहे, पण जास्त महाग नाही. एक अराउंड माझ्यामध्ये चार साडेचार पट या ठिकाणी काय स्टॉक जो आहे तो ह्या ठिकाणी महाग आहे. ओके, सो आता ह्या ठिकाणी मित्रांनो आपण पाहूया की स्टॉकचा पी एकशे त्रेचाळीसचा पी आहे जो खूप जास्त हाय आहे. एका स्मॉल कॅप कंपनीसाठी एकशे त्रेचाळीसचा पी खूप जास्त हाय असतो. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटीचा विचार केला तर ह्या ठिकाणी तेरा पॉईंट नऊचा आर ओ ई आणि आर ओ सी सतरा पॉईंट सहाचा ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
सो स्टॉक मित्रांनो पीच्या टर्म्समध्ये खूप जास्त मला महाग ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी दिसत आहे. फेस व्हॅल्यू बघितली तर दहा रुपयाची फेस व्हॅल्यू आहे, म्हणजे स्टॉक ह्या ठिकाणी स्प्लिट होऊ शकतो, पण त्याचा आपण विचार करायचा नाही आहे, कारण स्टॉकचे फंडामेंटल स्ट्रॉंग नसतील तर स्टॉक स्प्लिट होऊ दे नाही तर बोनस देऊ दे, ह्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही आहे, कारण त्याची ग्रोथच होणार नाही आहे. आता सेल्सचा विचार केलात मित्रांनो तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आठशे आठ कोटींची दोन हजार तेरा साली सेल्स होती आणि आता चारशे त्र्याण्णव कोटींची ह्या ठिकाणी सेल्स आपल्याला होताना दिसत आहे. म्हणजे सेल्स जे आहे ते ऑलमोस्ट ह्या ठिकाणी काय झालेले, अर्धी झालेले दोन हजार तेराच्या तुलनेमध्ये. दोन हजार तेवीसमध्ये सातशे सत्तावीस कोटींची सेल्स आणि आत्ता जर बघितलं चारशे त्र्याण्णव कोटींची सेल्स, म्हणजे मागील वर्षापेक्षा सेल्स काय झालेले आहे खूपच जास्त ह्या ठिकाणी ड्रॉप होताना दिसत आहे. आता नेट प्रॉफिटचा विचार केला तर कंपनी कंटिन्युअसली लॉसेसमध्ये आहे. छोटे मोठे प्रॉफिट्स केले होते पण ते प्रॉफिट्स मित्रांनो सफिशियंट नाही आहेत कंपनीचे फंडामेंटल सुधारण्यासाठी. आता ह्या ठिकाणी आणखीन आपण खाली जाऊया. कंपनीचे सेल्स ड्रॉप होत आहेत त्यामुळे तर मित्रांनो ही एक चिंतेची बाब मला ह्या ठिकाणी दिसत तर आहेतच, पण इतर गोष्टीसुद्धा काही यामध्ये चिंता करण्यासारख्या आहेत. ह्या ठिकाणी आता बघा, नीट लक्षपूर्वक बघा, दोन हजार तेवीसमध्ये एकतीस करोडची ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल होती, आता पंच्याण्णव कोटींची इक्विटी कॅपिटल आहे. अचानक मित्रांनो इक्विटी कॅपिटल ह्या ठिकाणी वाढलेले आहे, म्हणजे कंपनीने काय केलेलं, पैसा रेस केलेला आहे मार्केटमधून. आता रिझर्व्स बघा मित्रांनो, मायनस शंभर कोटींचे रिझर्व्स होते आणि आता तुम्ही बघा अठ्ठावीस कोटींचे पॉझिटिव्ह रिझर्व्स ह्या ठिकाणी झाले. आता हे कसं झालं, कारण मित्रांनो बघू शकता इक्विटी विकली गेलेली आहे आणि त्याच्या नंतर जे आलेले पैसे आहेत ते ह्या ठिकाणी रिझर्व्स मेंटेन करण्यात लावले गेले, कर्ज मित्रांनो नील करण्यात आलेत. ओके, आणि त्याच्यामुळेच ह्या दोन वर्षामध्ये जी काय बॅलन्स शीट्समध्ये आपल्याला सुधार दिसतोय त्याच्यामुळेच स्टॉकमध्ये अराउंड एक हजार टक्क्यांची रॅली आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. पण मित्रांनो ह्याचा काहीच उपयोग नाही असं मला सध्या तरी वाटतंय, कारण कंपनीकडे सेल्सच नाही आहेत. ओके, जर कंपनीकडे सेल्सच नसतील तर ह्या बॅलन्स शीट मॅनिप्युलेशनचा काय उपयोग आहे. ओके, तुम्ही भले रिझर्व्स वाढवा किंवा भले तुम्ही कर्ज नील करा, पण जर कंपनीचे फंडामेंटल्सच खराब आहे, सेल्सच नाही आहे, तर ह्या ठिकाणी बॅलन्स शीटची जी काही अवस्था आहे ती दोन वर्षानंतर पुन्हा ज जैसे थे वैसीच होणार आहे. ओके, आता ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट तर ऑलरेडी झिरोच आहे, त्याचा त्याबद्दल तर आपण काही बोलायलाच नको. फिक्स्ड असेटमध्ये मित्रांनो जर तुम्ही पाहिलं ह्या ठिकाणी जे काही मित्रांनो मेजॉरिटी जे असेट्स आहेत ते प्लांट आणि मशिनरीच आहेत. ओके, रिअल इस्टेटचं जे काही असेट आहे ह्यांच्याकडे फार जास्त ह्या ठिकाणी काय आहे कमी आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आता विचार केलात मित्रांनो प्रमोटर होल्डिंगचा, तर आता ह्या ठिकाणी बघू शकता प्रमोटर्सने आपली थोडी बहुत होल्डिंग ह्या ठिकाणी विकलेली आहे. ऑलमोस्ट एक दहा टक्के अकरा टक्के होल्डिंग ह्या ठिकाणी प्रमोटर्सने कमी केलेली आहे. मी राऊंड फिगर पकडून सांगतोय, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता डी आयचा जर विचार केला तर आठ पॉईंट एकसष्ट टक्क्यांवरून डायरेक्ट दोन पॉईंट त्रेपन्न टक्क्यांवर आलेले आहेत डी आयस, म्हणजे किती होल्डिंगमध्ये ह्यांनी कट ऑफ केलेला आहे हे तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. आणि नेहमीप्रमाणे आपली पब्लिक ह्या ठिकाणी काय करून बसलेली आहे, आपली जी काय होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी वाढवून बसलेली आहे. म्हणजे मित्रांनो फक्त कर्ज भागवलीत म्हणजे झालं नाही, तर कंपनीकडे सेल्स पण येणं गरजेचं आहे आणि कंपनीकडे सध्या तेच नाही आहे, कंपनीकडे सेल्स ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा नाही आहे. त्यामुळे मला नाही वाटत की ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं ह्या ठिकाणी आपल्याला फायद्याचं ठरू शकतं. कारण तुम्ही बघू शकता ही जी काही ग्रोथ ह्या ठिकाणी दिसत आहे ती फक्त एकाच कारणामुळे दिसत आहे की कंपनीनं काय केलेलं आहे, आपल्या शेअर्स विकून ज्या शेअर्समधून जे पैसे आलेले आहेत ते कर्ज भागवण्यासाठी आणि रिझर्व्ह मेंटेन कर मेंटेन करण्यासाठी लावलेले आहेत. पण सध्या तरी सेल्स वाढवण्यासाठी काही ह्यांनी गोष्टी केलेल्या आहेत असं तर मला स्पष्टपणे ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. सो मित्रांनो, ह्या कंपनीपासून शक्यतो लांब राहिलेलंच बरं, कारण हा स्मॉल कॅप स्टॉक आहे, जर ड्रॉप झाला तरीसुद्धा खूप वाईट पद्धतीने ड्रॉप होऊ शकतो. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.